मंडळी रामराम. दुधी भोपळा पिकाची लागवड करायचा विचार चालू आहे, तर तुम्हाला पण माहिती आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे योग्य वाणाची निवड करणे. बऱ्याच वेळेस काय होतं की मार्केटमध्ये कित्येक वाहनं सध्या उपलब्ध आहेत, जेवढे चांगले वाहनं आहेत तेवढे खराब वाहनं सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. बऱ्याच वेळेस असं होतं की चुकून आपल्याकडनं चुकीचं वाण जर निवडलं गेलं तर आपले चार महिने सहा महिने पूर्ण सीझन जे आहे ते पूर्ण खराब जातं आणि आर्थिक नुकसान जे आहे ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे, ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आणि योग्य वाणाची निवड करायची. तर या उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि यामध्ये जे आहे ते मुख्य चार वाहनं जे उत्कृष्ट चार वाहनं जे आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की हा व्हिडिओ जे आहे कंपनीचं हित किंवा प्रोडक्ट प्रमोशनच्या उद्देशानं बिलकुल हा व्हिडिओ नाहीये. याच्यामध्ये जे आहे ते शेतकऱ्याचं हित आणि शेतकऱ्यांचे फायदा देणारे जे वाहनं आहेत यावर याच्यामध्ये जे आहे ते आपण रिकमेंड केलेले आहे. तर वाहनं रिकमेंड करण्या अगोदर आपण काय केलेलं आहे की कित्येक दुधी भोपळा लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसोबत आपण समोरासमोर भेटलोय, त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि त्यानंतरच जे आहे ते आपण इथं व्हिडिओमध्ये आपण वाहनं जे आहे ते रिकमेंड करतोय. तर असे जे हे जे चार वाहनं आहेत, ज्या गोष्टी दुधी भोपळ्याच्या वाहनामध्ये असायला पाहिजेत या गोष्टी या चारही वाहनामध्ये आहेत. तर त्या नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत? त्याच्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे लवकर येणारं वाहन असलं पाहिजे, म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये पहिला तोडा आला पाहिजे आणि हे चार वाहनामध्ये येतो. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे रोग प्रतिकार क्षमता. भुरी रोग आणि करपा रोगाला जे आहे पावडर मिल्ड्यू डाउनी मिल्ड्यू रोगाला जे आहे हे कमीत कमी बळी पडतं. डिंक्या रोग जो येतोय दिवसेंदिवस त्याबद्दलची रोग प्रतिकार क्षमता या वाहनामध्ये आहे. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे फळाची क्वालिटी. फळ एक समान येतं, एकाच टायमाला तोडणीला येतं आणि सोबतच जे आहे ते वजनदार फळ असतं आणि फळाचा जो रंग आहे हा चमकदार हिरवा असतो. आणि सोबतच जे आहे जो वेल येतो झाडाचा तर ते झाड मजबूत झाड असतं. आणि सोबतच जे आहे ते म्हणजे फळाचं वजन सहाशे सातशे ग्रामपासून जे आहे ते आठशे नऊशे कधी कधी म्हणजे तोडणीनुसार कमी जास्त जे आहे ते होतं. कमीत कमी सहाशे ग्रामपासून नऊशे ग्रामपर्यंत फळाची साईज जी आहे ती येते. आणि सोबतच जे आहे ती म्हणजे उत्पादन जे आहे ते चांगलं देणारे वाण आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बारा टनापासून पंधरा ते सोळा टनापर्यंत प्रति एकरी उत्पन्न देणारेच वाण आहेत आहे. तर त्याचा जर विचार केला तर जे मुख्य चार वाण आहेत त्याच्यामध्ये जी गोष्ट आहे ती म्हणजे व्ही एन आर कंपनीचं सरिता हे एक वाण आहे. त्यानंतर जे आहे ते म्हणजे ननेम सीडचं अनोखी हे एक वाण आहे. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे सिजेंटा कंपनीचं विनायक नावाने एक वाण येतं. आणि त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे mahyco कंपनीचं वरद. हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केलं जातं आणि हे जे वाण आहेत हे फक्त महाराष्ट्रापुरतेच नाहीत तर गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा या वाणाची जी आहे ते मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते आणि यापासून जे ते चांगल्या पद्धतीने शेतकरी जे आहे ते उत्पन्न घेत असतात आणि बरेच शेतकरी जे आहेत याच्यापासून मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आहेत याच्यापासून जे आहे ते संतुष्ट आहेत. तर याच्या व्यतिरिक्त तुमच्या एरियामध्ये असं कोणतं वाण आहे का जे ह्या गोष्टी फुलफिल करतं आणि चांगलं वाण आहे? जर ते असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून आम्हाला कळवा.
आणि शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.